इकडे पण हो. ए इकडे ए पिलो धर.
मला म्हटलं.
इकडे धर धर. अगं कशी ग तू किती त्रास देतेस ग. येऊ इकडे इथे बस, इथे बस. इकडे पडून पळायचं नाही. टोपी टाक तुझी बॅगेत रे आणि पाणी. हे बघ कसं दिसते बघ. ते काय खाते तू? आकर काय पण खाते का ग पण? इस इस शी समोर बघ काय भरवते बाबा मला. नमस्कार नमस्कार. ए <laughs> आई शपथ समोर पनू एवढी रागाव झाली नाही आठ दिवसात लयच. अरे बॅडमिंटन बॅडमिंटन कुठे आहे? बॅडमिंटन कुठे आहे? हाय नमस्कार सगळ्यांना.
पळू नको, पळू नको, ती पळते तिकडं. जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का चहा पाणी? आहे इकडं घेतले पोरांना गार्डन मध्ये बसले घेऊन. लाईक केलं, धन्यवाद. गार्डन मध्ये घेऊन बसले अनुराधा ताई. इकडे ये, इकडे ये. ये ना, उन्हात काय करतो रे? गावाकडे उद्या येणार आहे, पण ते काय एटीएम मधनं ह्याच्यामधून पैसे निघना, आधार कार्ड वरती पण निघना पैसे. आधार कार्ड लिंक नाही आहे बँकेला म्हणाले. आधार कार्ड वरती निघतात का बघा गेले ते पैसे, पण तिकडं पण निघना. बँकेला लिंक नाही आहे म्हटले आधार कार्ड. आतापर्यंत सहा वेळा आतापर्यंत तुमची वहिनी चहा बघ. हो का? बरं बरं. विकास दादा, झाले का? नाही, चहा नाही झालं, बोला ना. उठ ना, उठ ना, वरती वरती उठ, उठ. हम्म.
पिले का संध्याकाळी चहा नाही का घेत? काय सांगू विकास दादा, मोबाईलमध्ये एटीएम चालेना, एटीएम चालेना माझा. पुण्याला आले इकडं, एटीएम पण चालत नाहीये आणि आधार कार्ड आधार कार्डवरती पैसे काढायला गेले तर आधार कार्ड मोबाईल ह्याला बँकेला लिंक नाहीये. ए इकडे कुठं तोंड धुवावं रे, तोंड धुवायचंय. पिलू
बघू इकडे बघू बघू.
ती बघ तिला आण. इकडं आले पुण्याला, पैसे काढायचे होते, पैसे लागतायत तर पैसे अकाउंटमधनं माझ्या निघत नाही आहेत. ए टी एम कार्डमधून आधार कार्डने काढायला गेले तर आधार कार्ड बँकेला लिंक नाही आहे. गेले होते नाही का मनी ट्रान्सफरवाल्याकडं, पण ते म्हणले आधार कार्ड बँकेला लिंक नाही आहे. तर लय प्रॉब्लेम झालाय माझा, काय सांगावं. ए गप ना, ये ना इकडं. पहिल्यांदाच असं झालंय बाबा, लय अवघड झालंय. अरे तसे कपडे वडू नको ना, आधीच लूज घातला नाही ते, आधीच वडतोयस तू. तेच ना मग आता काय करणार, तेच टेन्शन आलंय. काय सकाळपासून नुसती फिरते वेड्यासारखी त्या पोरांना घेऊन दोघांना, नुसते वेड्यासारखी फिरते. नाही ना, कोण नाही आहे सोबत. त्यांनी पण हिच्या पप्पानी पण पैसे टाकले, दहा हजार रुपये त्या अकाउंटला टाकले, ते पण हे झाले. काढताच येत नाही तर काय करू, एटीएम ने काढता येत नाही की आधार कार्ड बँकेला लिंक नाही सांगता येत.
मम्मी इकडे कुठं बघतो आई बघ इथं.
गप ना. Like done, thank you. Tension आलंय सकाळपासून, टेन्शन मध्ये आहे सकाळपासून. नुसतं फिरते वेड्यासारखी वेड्यासारखी फिरते. पिलू उठ ग. अरे काय जातोस तू इकडून तिकडून, ह्याला हिला घे नाही ते बस ना, हे ठेव ना आतमध्ये. कुठं चाललंय तोंड धुवायला? कुठं तोंड धुवायला? पाणी घ्यायला लागेल तेव्हा तोंड धुवायला. बी एस फोर दादा like done, thank you B S four दादा. मी आले पळत पळत म्हणजे ताई हो का, पैसे घे घेऊन येऊ का मग? अं, जय भीम, जय भीम दादा.
पाणी बॉटल आणू मग आणू.
बघते, आठवते कोण आहे जवळ, कोणाकडे जायचं तोंड धुवायला.
ती आहे ना.
कोण? हम्म, नको तिच्याकडे.
का?
काय त्यांच्या घरात कुठे राहता तुम्ही? बोला रत्नागिरी मग. अं, दुसरे कोण अं, नाही का त्याच्या? नाही ना हो दुसरं कोण.
काय झालं? ए भाऊ, हात घे, भाऊ की.
ते काकांना एका एका काकांना म्हणलं पाठवा कोणाच्या तरी अकाउंटला, ते नाही, काका नाही ते. ते काका गेले तिकडे कामावरती आणि मोबाईल पण त्यांच्याकडे नाहीये.
इकडे कुठे जायचं? हे पाहिजे हे.
पुण्याला इथे विकास आता भरपूर वर्ष राहिले मी पुण्याला. <clears throat> म्हणजे संभोचं आधार कार्डचं काम करायसाठी आले होते.
दिलं ना तुला? दाम दाम दाम, इकडे या. उम्मा दे. तिलाही पाहिजे असं झाड पाहिजे अक्का.
शी, ते घाण आहे पिनू.
हे बघ, पानं बघ, झाड आहे पहिले.
छी. हो हा ना.
काय नको जात. नको नको ना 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 म्हणले ना, ना म्हणले ना. अग,
अगं गप की बाई, गप की, शांत बस की जरा. हा, तू एक त्रास देतेस का मध्येच? <clears throat> अं,
तुला माहिती तेच मला माहिती.
सुट्टीत फिरण्यासाठी हो, खूप टेन्शन झाले असेल आता हो. अं, जय भीम ताई, जय भीम शीतल ताई, like done, thank you, like done, thank you. झालं का शीतलताई, राणीताई, चहा वगैरे तुमचं? <clears throat> कुठे गेले फिरायला? पुण्याला आले शीतलताई, पुण्याला. गप ना.
मम्मी, इथं आहे का पाणी?
कुणाकडे नाही, मी इकडं मी इकडंच राहते ना, पुण्याला राहत होते ना पहिले. <clears throat> आधार कार्डचं काम करत होतो संभवचा. काय आलं?
इथं असते ना पाणी.
हम्म, चल हिला बॅग घे.
इथं असते का?
हा ओ काय?
निगडी साईडला, अ, आकुर्डी आकुर्डी.
आणि येईन ना येईन ना येईन ना दिला कसं घरातलं.
हो, आकुर्डी. अ, पुण्याला फ्रेश मध्ये कोणी नाही का ओळखीचं? नाही, फ्रेंड फ्रेंडकडं मी नाही मागत. फ्रेंड वगैरे काय नको. फ्रेंड इथे भरपूर जण आहेत. आता मी इथं आहे तिथं फ्रेंडचं दुकान आहे स्वतःचं वगैरे. आधार कार्ड अपडेट. हां, आधार कार्ड नाही हो शीतलताई, आधार कार्डवर पैसे निघत नाही आहेत. आधार कार्ड हे अपडेट नाही झालं आणि लिंक पण नाही, काहीच नाही. एटीएमच्या भरोशावर राहिली मी, म्हणजे एटीएम ही झालं असेल तर नाही. जय भीम दादा बोलते. काय करावं काय कळना.
बाबा बोलताय तू.
हम्म. चालेल, तेच चाललंय रे. राणीताई नमस्कार. आकुर्डीला, हो, आकुर्डीला फोर्स मोटार माहिती आहे, Force motor company. Force motor company माहिती आहे. मग सांगा त्या. ताई नमस्कार, शीतल ताई नमस्कार. शीतलताई नमस्कार. मी फोर्स मोटार मध्ये आहे. हो का, बरं. कुठं जायचं समोर तोंड धुवायला, तोंड धुवायचं मला.
पुण्याला पाऊस आहे का? पुण्याला पाऊ पुण्याला पाऊस नाहीये. दीदी मी नाही का? नाही दिस अं, दिसतोय का पाऊस?
त्याच्या पोराला काय करतो त्याला.
मी आलो परत, माझी व्यवस्थित नाही चालत. हो क्या?